सन्माननीय खर्डे सर, त्यांच्या भगिनी, माझी प्रिय मैत्रीण आणि उपस्थित सर्व डॉ- डॉक्टर्स आहेत, टीचर्स आहेत, प्रोफेसर्स आहेत, बिझनेसमन आहे आणि अ, मला असं वाटतं की गव्हर्मेंट सर्व सर्व्हिस पण करणारे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत. तर अ, आणि आपल्या माझ्या उपस्थित भगिनी आणि मैत्रिणी म्हणून, मैत्रिणी म्हणायला आवडेल, कारण आपण तरुण आहोत, आपल्याला दौड, अपनी दौड तो शुरू रखनी है, अपनी दौड शुरू रखनी है. तो मैं मला इथे पहिल्यांदाच मी एक छान अ, शेर तुम्हाला सांगते आहे, कारण तो माझा नेहमीच आवडता राहिला, कारण आयुष्यात मी कधी थांबत नाही आणि कुठे था थांबायला आवडत नाही. ही दौड दौड अपने अ- अभी सुरू हो गई है. तो ना मी सगळ्या भगिनींना आणि माझ्या अ, मित्रमैत्रिणींना सांगेल की न बैठ थक कर, न बैठ थक कर उड़ान अभी बाकी है, न बैठ थक कर उड़ान अभी बाकी है, आसमान जमी खत्म हुई तो क्या, आसमान अभी बाकी है. तो यहाँ से हम यहाँ से मेरी शुरुआत हो गई है Sai Horizon Food Management Private Limited बरोबर. आणि मला खूप आनंद वाटला, खूप छान वाटलं की एक छोटासा युनिटमध्ये इतका कळकळीने कार्यक्रम घेत आहेत आणि नागरिक ना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत हा कार्यक्रम कसा पोहोचेल आणि याच्या मागचा मेन हेतू आहे समाजसेवा. म्हणजे मी बघते की आता माझ्या पस्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये की आमचे पोलीस बांधव किंवा इतर डिपार्टमेंटचे सर्वांनाच अनुभव आहे. मॅडमने सांगितलं तेव्हा रस्ते खराब होते, आता रस्ते खराब आहे पण ट्रॅफिक जाम आहे, कुठे ब्रेक मारा आणि कुठेही <laughs> तर तुम्हाला म्हणजे म्हणून आपल्याला आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी खर्डे सरांनी एवढी मेहनत करून ही जी मॅट तयार केलेली आहे आणि त्याला सायन सायन्स सायंटिफिकदृष्ट्या महत्त्व प्राप्त करून दिलेलं आहे. तर आपण पटकन कुठल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही आणि पोलीस तर नाहीच नाही. आणि पण जेव्हा मला नाव कळलं आणि मला असं वाटतं की मॅडमने ना आमच्या दोघींची भेट झाली होती एक वर्षापूर्वी, तर सहज असं कानावरनं गेलं होतं मॅटबद्दल असं चर्चा झाली होती, पण जास्त काही बोलणं त्याबद्दल झालेलं नव्हतं. पण आता त्यांनी तो मला फक्त सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे आणि ती मॅट माझ्या डोक्यात तेव्हापासून होती. आज जर ती मॅट म्हणजे तेव्हा आमचा विषय पुढे गेला असता तर ते माझ्याकडे कितीतरी मॅट्स असल्या असत्या. मी सांगते की आपण मनुष्य प्राणी बघा, नको तिथे खूप खर्च करायला उभा असतो, पण अशा ठिकाणी आपण डाऊट घेत असतो. सरांनी सांगितलं की करोना काळामध्ये सर्व बंद होतं, मेडिकल चालू होते, मेडिसिन चालू होतं आणि त्या मेडिसिनमध्ये पण बरेच सगळे काही कितीही प्रॉब्लेम असले तरी आपण त्यावरच विश्वास ठेवत होतो.
अन्न, मेडिसिन, ज्या गरजा असतात आपल्या प्राथमिक गरजा, त्याच्या व्यतिरिक्त सगळं काय, सगळी ढासळलेली परिस्थिती होती. आणि त्यानंतर जर आहे जी जीवदान आहे, संजीवनी आहे, तर ही संजीवनी आता आपल्या सोबतीला येत आहे. आणि मलाही निश्चितच आवडणार आहे, कारण मला आयुष्यभर म्हणजे माझं जे आहे, मला तर खूप समाजसेवा करायची, म्हणून अजूनही मला ऐंशी नव्वद वर्षापर्यंत कार्य करायचं आहे. तेव्हा ह्या मॅटचा मी आता नक्कीच अनुभव घेणार आणि हजारो लोक आपल्याला तयार करायचे आहेत. खर्डे सरांनी एवढी मेहनत घेतली. हे हे बघा, हो काय होतं की आता इथे हा पण विषय झाला, मेडिसिनला आपण किती पैसे देतो आणि डॉक्टर्स वगैरे आहेत तिकडे पण आपल्याला भरपूर अटेंड म्हणजे व्हिजिटिंग फीज एवढी असते आणि त्याच्यानंतर बाकीचं सुरुवात होते. आपण असा विचार केला का कधी, आपण जी गादी घेतो, कॉटनची गादी, आपण काय म्हणतो, अरे बाकीचं नको, स्पंजची गादी नको, पण कॉटनची हवी, घेतो कॉटनची गादी. पण कॉटनच्या गादीने फारसा काय बदल होतो आणि किती आपल्याला त्याच्यापासून रिलीफ आहे. पण ह्या कॉटनच्या गादीची किंमतसुद्धा आता सहा सात हजार नऊ हजार झालेली आहे. मग का नाही आपण अशा मॅटची हे घेऊन आपण थोडासा आपला अनुभव घेऊन आपण सगळ्यांना शेअर करू शकतो? इथे तर मला आवडलं, सगळ्यांनी इथे तर आपलं आपले जे अनुभव आहे ते शेअर केले. त्या छोट्या छकुलीने तर किती गोड सांगितलं की मी मॅटवर बसून सगळा अभ्यास माझा पाठ झाला. की म्हणजे बघा, म्हणजे त्याच्यात जे काय महत्त्वाचं चुंबकीय हे असेल किंवा बाकीच्या सरांनी ज्या पण काही गोष्टी दिल्या असेल त्या आता त्यातनं मला पण घेताना त्या सगळ्या गोष्टींचा मी बारकाईने हे करणारच. आपल्याला माहीत पाहिजे ना, आपण चार जणांना सांगणार आहोत, सर्वांना प्रवृत्त करणार. आणि ही मला संकल्पना आवडली की कसं हे म्हणतात, निरोगी भारत, निरोगी भारत आणि बेरोजगार आपले जी रोजगारी रोजंदारी जी खतम होत चाललेली आहे, तर शिक्षण किती शिक्षण असू दे पण त्याला साथ असावी बिझनेसची. आता मी काही जणांना माझ्या कालपासून लगेच मीच ॲडव्हर्टाईज सुरू केली, अरे तुम्ही तुमचे बिझनेस सांभ तुमच्या तुमच्या नोकऱ्या सांभाळून तुम्ही वेळ देऊ शकता ना, तुम्हाला फोनवरच सांगायचं आहे, तुम्हाला एकमेकांना संपर्कात आणून आजकाल आता वयोमान जे जे पण काही आहेत आपल्याकडे बुजुर्ग आहेत, ज्यांचे वया झालेली आहे, त्यांची आपण सेवा करू शकतो ना, एकमेकांना गिफ्ट देऊ शकतो लग्नामध्ये. आपण लग्नामध्ये किती महागडे गिफ्ट देतात, हे गिफ्ट फार सुंदर आहे, अतिशय सुंदर. अशा आपण तळ कळमळीने आणि तळमळीने जे यंग तरुण पिढी उभी राहते आणि एवढं सगळं साकारते, आपल्या समाजाचं काम आहे, आपण बांधील आहोत त्यांच्या पाठीशी उभे राहणं, त्यांना मार्ग त्यांचे आणखी मोकळे करणं, आपण त्यांना साथ देणं गरजेचंच आहे. कारण आता बिझनेस हे म्हणजे प्रत्येकजण तर अभ्यास आणि बिझनेस यामध्ये भरपूर विचार करतो, प्रयत्न करतो, परंतु प्रत्येक याच्यात सफलता मिळेल माहीत नाही.
तर इथे तर मला काही डाऊट वाटत नाही आणि इथे काही गुंतवणूक नाही आम्हाला, इथे काही जास्त कुठे काही आपल्याला डेव्हलप हे करायची नाही आहे, गुंतवणूक करायची नाही आणि काम एकदा सुरुवात झाल्यावर त्याचा रिझल्ट आहे. परंतु मला आता सर्वांनी अनुभव सांगितले, त्याच्यात माझा एक छोटासा प्रश्न आहे की तो अनुभव, तो रिझल्ट किती दिवसांनी मिळतो? हा हा महत्त्वाचा प्रश्न. हा अजून एक तुम्ही जर समाजात सांगितलं, म्हणजे सर्वांना जर सांगितलं तर त्याच्यातही अजून अट्रॅक्ट होणार लोक की अरे चला लवकर रिलीफ आहे, एनिवे थोडा पिरियड वाढतो, पिरियड लागणार आहे, ओके, पण एक तयारी होते ना की हां केलंच पाहिजे. तर ह्या ज्या आहे पुण्यातनं.